श्री स्वामी समर्थ पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवा. या दिवशी एकवीस तांदळाचे दाणे रात्री ठेवा. पैसा इतका येईल की सांभाळताही येणार नाही. पॉकेट नेहमी भरलेलं राहील. जर त्यात तुम्ही या प्रकारे एकवीस तांदळाचे दाणे ठेवले तर. आज आपण या व्हिडिओमध्ये पॉकेटमध्ये तांदळाचे दाणे कशा प्रकारे ठेवायचे हे पाहणार आहोत. सगळ्यांना वाटत असत की त्याचं पॉकेट पर्स भरपूर पैशाने भरलेलं असावं. प्रचंड मेहनत करून देखील बऱ्याच वेळेस पाहिजे तेवढं धन आपल्याला प्राप्त होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये ग्रहांची बाधा असेल तर त्या व्यक्तीस गरिबीसारख्या समस्येला सामोरे जावे लागते. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी, पैसा प्राप्त करण्यासाठी, धन संपन्न आणि ऐश्वर्य संपन्न होण्यासाठी एकवीस तांदळाचे दाणे वापरून आपण कशा प्रकारे धनवान होऊ शकतो, ऐश्वर्य संपन्न होऊ शकतो याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचीही श्री स्वामी समर्थावर श्रद्धा असेल तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, गुरुवार किंवा अन्य कोणत्याही दिवशी, सण, दिवाळी, पाडवा, अक्षय तृतीया, कोणताही शुभ दिवस किंवा एकादशी, त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून लाल रंगाचे रेशमी कापड घ्यायचे आहे. त्यात एकवीस तांदळाचे दाणे घ्या. नंतर त्याला लाल रंगाच्या कापडमध्ये एकत्र बांधून लक्ष्मी देवीची विधिवत पूजा करायची आहे. पूजेत लाल रंगांच्या कपड्यातील तांदूळ ठेवा आणि पूजेनंतर लाल कपड्यात बांधलेले तांदूळ पॉकेटमध्ये किंवा स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये लपवून ठेवा. अशा प्रकारे पॉकेटमध्ये तांदळाचे एकवीस दाणे ठेवल्याने आर्थिक अडचणीतून आपली सुटका होते. तुम्ही जर असं केलं तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदेल. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थाविन कोण दाखविल वाट.
ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी, तेथून साथ देतो मी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? समर्थांचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना? स्वामी आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.